सर्वप्रथम मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवाची सुरुवात होते उद्यापासून आहे आणि आज आपली पत्रकार परिषद दरवर्षी आपण आम्हाला सहकार्य करत असतात. आपल्या माध्यमातून आम्ही दरवर्षी महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगामध्ये जात असतो आणि आपलं सहकार्य आमच्यासोबत कायमस्वरूपी असतं. म्हणून आज ही पत्रकार परिषद आहे. त्याचबरोबर हे सगळे सेलिब्रिटी उद्यापासून या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत, जे कार्यक्रम करणार आहेत ते सगळे इथे आहेतच आपल्याला. त्याचबरोबर आपल्यासोबत स्वामी समर्थ इव्हेंट अभिजित आमिर हडकर आणि प्लॅटिन मराठी या दोन्ही पार्टनर म्हणजे आपल्यासोबतच आहेत, काम करतायत आणि आपली टीम सगळी पूर्ण त्यांच्यासोबत आहे. सगळे सेलिब्रिटी गायक आहेत ते दोन्ही आता व्यासपीठावर 2-3 लोकं बसलेच आहेत सगळे, तरी पण सगळी माहिती आमिर देईलच. पण दरवर्षीप्रमाणे हे 20वं वर्ष आमचं आहे आणि 20 वर्ष नवरात्र उत्सव साजरा करतो आहे आणि करत असताना देवीची कृपा, मंदिर पण झालेलं आहे, एवढं सुंदर मंदिर आपलं बांधलेलं आहे इथे आणि त्या माध्यमातून इथे हजारो भाविक इथे दर्शन करत असतात. आणि आमची इच्छा झाली की बाबा जेव्हा नवरात्र उत्सव सुरुवात केली आम्ही, तेव्हा आमची इच्छा झाली की आम्हाला इथे एक मंदिर हवं आहे देवीची, ती आम्ही मंदिर पण गेल्या वर्षी पूर्ण केलं आणि त्याचा प्रतिसाद पण चांगला मिळतो आहे, भाविक पण चांगले लोक प्रतिसाद देत आहेत आणि आपल्यासारख्या लोकांचं सहकार्य आहेत. पण मला वाटतं की आम्ही 20 वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा दांडिया करतो आहे. आपला दांडिया संकल्प दांडिया ठाणे शहरामध्ये दरवर्षी याचा क्रेज वाढत चाललेली आहे आणि क्रेज वाढत असल्यामुळे मला वाटतं रोज तुम्ही तर तुम्हाला मला काय बोलायची गरज नाही, एवढे दांडिया रसिक खेळण्यासाठी येत असतात आणि आम्हाला पण आनंद होत असतो की नवीन काहीतरी दरवर्षी करावं आणि नवीन संकल्पना आणावी. त्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन काहीतरी चेंज करण्यासाठी आमचा प्रयत्न असतो. यंदा पण आम्ही चांगलंच स्कोप संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून समर्थ <clears throat> आपले अमीर हडकर आणि त्यांची टीम पूर्ण काम करणारच आहे. त्याचबरोबर मराठीमधली सर्व सेलिब्रिटी इथे दरवर्षी येतातच आहेत. त्याचबरोबर हिंदीमधली सर्व सेलिब्रिटी जे माझे सर्व मित्र आहेत ते पण मला वाटतं 10 दिवस, यंदा 10 ते 11 दिवस दांडी आहे. त्याच्यामुळे खरंच दांडिया रसिकांचा आनंद आपल्या माध्यमातूनच, ह्या लोकांच्या माध्यमातून प्रयत्न करू आम्ही संकल्पाच्या माध्यमातून लोकांना खुश करण्याचा. तरी पण हिंदीमधील सर्व सेलिब्रिटी जे जे माझे मित्र आहेत ते सगळेच या व्यासपीठावर येतील. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर अजित पवार आणि आमचे सर्व महाराष्ट्राचे सहकारी मंत्री, आमदार, खासदार, आमचे सर्व सहकारी मित्र या व्यासपीठावरती दर्शनासाठी येतील आणि त्यांचं सहकार्य कायमस्वरूपी आमच्यासोबत राहील. आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या पाठी आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही या संकल्प दांडियाची सुरुवात करतो आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सर्वच आमच्या संकल्पाचे सहपरिवार आमचं पूर्ण आमच्यासोबत असल्यामुळे यंदाचं 2025 दांडिया, आपला दांडिया, आपलं संकल्प दांडिया हा सक्सेस करण्यासाठी ही पूर्ण टीम रेडी असेल मला वाटतं.
तर बेस्ट ग्रुप डान्सरना तुम्ही पार्टी ठेवले, बेस्ट ग्रुप डान्सरना पारितोषिक.
हां हां त्याचबरोबर बघा, दांडिया असल्यामुळे आम्ही हा दांडिया तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे 20 वर्ष आम्ही हा फ्री ऑफ कॉस्ट दांडिया करतो आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट इथे सगळे कमर्शियल दांडिया आहेत सगळीकडे चालू आहेत ते. आम्ही कमर्शियल दांडिया काय नाही, इथे सर्व मिडल क्लास लोकं खेळण्यासाठी येतात आणि चांगले लोकं खेळण्यासाठी येत असतात आणि फ्री ऑफ कॉस्ट. पण आम्ही कमर्शियल दांडियापेक्षा चांगला परफॉर्मन्स आमच्या टीम करत असते आणि दरवर्षी आम्ही सेलिब्रिटी गायक सगळे आमचे असतात आणि यंदा पण दर दिवस सेलिब्रिटी गायकांना त्या माध्यमातून आम्ही दिलं तुम्हाला माहिती. आणि बक्षिसं तर दर दिवस असतातच, कन्सोलेशन बक्षीस फर्स्ट मिळेल असेल, ज्या काही बक्षिसं असतात आणि पूर्ण 10 दिवस जो खेळेल त्याला पण प्राईज आपण ठेवली. 1 लाख रुपये फर्स्ट प्राईज आहे, सेकंड प्राईज 75,000 आहे, 50,000 आहे, 25,000 आहे, अदर मोबाईल विबाईल असं सगळीच बक्षिसं ही तुम्हाला मीडियाच्या ह्याच्या माध्यमातून, तुम्हाला प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मिळाली जातील. पण ही बक्षिसं संकल्पाच्या दांड्यामुळे सर्वच खेळण्यासाठी ते ड्रेस वेशभूषण करून येत असतात, ड्रेसिंग करत असतात. 10 दिवस काही काही ग्रुप, बरेच ग्रुप 10 दिवस खेळत असतात आणि त्यांना आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी संकल्प मदत करत असते, बाकी काही नाही. एक खुश त्यांच्या संकल्पाच्या स्टेजवरती त्यांना बक्षीस मिळतं हे आनंदाची गोष्ट असते. म्हणून काही ग्रुप कायम 10-15 वर्ष सतत या संकल्पांमध्ये खेळत असतात, त्यांचं मी खरापासून मनापासून अभिनंदन करेन, कारण त्यांच्यामुळेच हा स्कोप वाढत चाललेला आहे. जो सुरुवात आम्ही केली होती ती सुरुवात आता एवढी मोठी झालेली आहे की आता आम्हाला जागा कमती पडते, हळूहळू मला वाटतं त्या 3 हात नाक्यापर्यंत जाईल असं मला वाटतं. त्या माध्यमातून आम्ही तशी तयारी पण अमीरने केलेली आहे आणि त्या माध्यमातून सर्वच आमची टीम यंदा प्रयत्न करेल आमच्या सर्व <clears throat> dandiya रसिकांचं खुश करण्याचा, आनंद लुटण्याचा आणि नवरात्र 10 दिवस एन्जॉय करण्याचा.
तर दांडिया रसिक.